नमस्कार मंडळी, महाराष्ट्रात महायुतीला तसं बघायला गेलं तर कोणी विरोधक राहिलेलं नाही. महाविकास आघाडीची आमदारांची संख्या 46 आहे. त्यामध्ये sharadpawar यांचे 10 आमदार, शिवसेनेचे 20 आमदार म्हणजे उबाठा सेनेचे 20 आमदार आणि काँग्रेसचे 16 आमदार आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गट हा कधीही सत्तेत जाऊ शकतो अशी स्थिती आहे आणि त्यामुळे ती मंडळी महायुतीशी पंगा घेत नाहीये. सध्या महायुतीशी पंगा कोण घेत आहे तर ती म्हणजे उबाठा सेना, कारण काँग्रेसमध्येही तेवढी धमक राहिलेली नाहीये. अशा वेळेस महाराष्ट्रातील मराठी मीडिया हा विरोधकांची भूमिका बजावतोय. नुकताच मुंबईत पाऊस झाला आणि त्या पावसामध्ये वरळी येथील मेट्रो स्टेशनमध्ये पाणी भरलं, भुयारी स्टेशनमध्ये पाणी भरलं. तुम्ही त्या सगळ्याचं वार्तांकन जर तुम्ही बघितलं असेल तर असं वाटत होतं की मीडियाला खूप मोठा आनंद झालेला आहे. फडणवीस सरकार कुठेतरी फेल झालं याचं खूप मोठं अप्रूप मीडियाला आहे आणि तेच आपल्याला साधारण बघायला मिळतं. हा जो मीडिया आहे हाच मीडिया महायुतीमध्ये फूट कशी पडेल यासाठी टपून बसलेला आहे, कारण विरोधकांना माहिती आहे की महायुतीमध्ये फूट पडू शकत नाहीये. आपण एवढ्या संख्येने नाही आहोत की ज्यामुळे महायुतीमध्ये फूट पडेल आणि हे सरकार पडेल, आणि त्यामुळे तेही सरकारबद्दल आस्ते भूमिका घेत आहेत. मात्र मीडिया हा कायमच महायुतीमध्ये फूट पडेल आणि हे सरकार कोसळेल असे मनोरथ बांधून उभा आहे. मंडळी, एकंदरीत काय तर महायुती फुटणार नाही हे निश्चित आहे, पण मीडियाला मात्र त्याबद्दल अजिबात स्वारस्य नाहीये. त्यांना महायुती तोडायची आहे, हे सरकार पाडायचं आहे, एक असं एकंदरीत त्यांच्या बातम्यांवरून दिसतं आणि त्यामुळे मीडिया काही नाही काहीतरी महायुतीबाबत कांड्या पिकवत असतं. मीडियाने मध्यंतरी कांडी पिकवली की eknathshinde नाराज, त्यांना मुख्यमंत्री पद मिळालं नाही म्हणून ते नाराज आहे, ते गावाला निघून गेले. आता eknathshinde बाहेर पडतील इथपर्यंत ते आले. त्यानंतर ajitpawar नाराज आहे.
फक्त फडणवीस नाराज आहेत असं मीडिया काही बोलू शकलेला नाही, कारण फडणवीस कधीच नाराज नसतात. आता मी हे तुम्हाला का सांगतोय, तर हे पहिल्यांदा लक्षात घ्या आणि मग फडणवीस यांनी काल परवाला जे वक्तव्य केलं त्याचा अर्थ तुम्हाला पटकन कळेल. एका कार्यक्रमात फडणवीस म्हणाले की ajitpawar आणि eknathshinde हे संवाद साधण्यासाठी अजिबात योग्य नाहीये. याचा अर्थ काय होतो मित्रांनो, की मीडियाचं ऐकाल तर निश्चितच मीडियाने लगेच बातम्या सुरू केल्या की महायुतीमध्ये काहीही आलबेल नाहीये, ajitpawar, त्यानंतर eknathshinde आणि फडणवीस यांच्यामध्ये संवाद नाही. आता संवाद नसेल किंवा हे दोघं संवाद साधण्यासाठी योग्य नसतील तर फडणवीस असं बोलतील का, जाहीररित्या असं सांगतील का? तर ते शक्य नाही. कारण फडणवीस यांचं राजकारण आपण मागच्या काही वर्षांमध्ये अगदी जवळून बघितलेलं आहे. मग तरीही फडणवीस असं का बोलले की ते संवाद साधण्यात योग्य नाही? आणि पुन्हा ते एका स्टेजवर होते तिघही आणि ते म्हणतायत की मला माफ करा, पण फडणवीस बोलून गेले. याचा अर्थ स्पष्ट आहे की मित्रांनो, फडणवीस यांना हेडलाईन्स करायच्या आणि ती हेडलाईन्स अर्थातच ज्या वेळेस ते म्हणतील की नाही महायुतीमध्ये संवाद नाहीये, त्याच वेळेस मीडिया त्याची हेडलाईन करणार. आणि तसंच झालं, मीडियाने तीच हेडलाईन केली की फडणवीस, eknathshinde आणि ajitpawar यांच्यात संवाद नाही. आता संवादच नसेल तर मुळात महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार जाऊन महायुतीचं सरकार आलं असतं का किंवा युतीचं सरकार आलं असतं का? eknathshinde शिवसेनेत नाराज आहेत आणि ते जेव्हा कळल्यावर सर्वात अगोदर फडणवीस यांनी त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यानंतर eknathshinde यांनी आपल्यासोबत आमदार घेतले आणि ते बाहेर पडले. आता ह्या सगळ्या गोष्टी eknathshinde यांच्याबरोबर संवाद नसल्यामुळे झाल्या का? तर शक्य नाही. उलट तो संवाद इतका चांगला होता की eknathshinde यांनी फडणवीस यांच्यावर सरळ जीव ओवाळून टाकला, आपलं राजकीय कारकीर्द ओवाळून टाकली. कारण असं बाहेर पडणं म्हणजे आपली राजकीय कारकीर्द पणाला लावणे आणि तिथे eknathshinde यांनी मागे पुढे बघितलं नाही. नेमकी तीच गोष्ट अजित पवारांची. अजित पवारांनी ज्यावेळेस ठरवलं की आता आपण बाहेर पडायचं, राष्ट्रवादीचा आपला वेगळा गट स्थापन करायचा आणि सरकारमध्ये यायचं, त्यावेळेसही अजित पवारांनी आपलं राजकीय करिअर पणाला लावलं होतं. आणि ते कशाच्या जीवावर, तर ते केवळ आणि केवळ devendrafadnavis यांच्यासोबत उत्कृष्ट संवाद होता याच बळावर. आणि असं असताना जेव्हा फडणवीस म्हणतात की यांच्याशी योग्य संवाद नाहीये, त्यावेळेस याचा अर्थ काय घ्यायचा? याचा अर्थ स्पष्ट आहे की मीडियाला हेडलाईन हवी आहे आणि ती हेडलाईन फडणवीस यांनी अशी टाकलेली आहे. घ्या हेडलाईन घ्या. आणि नेमकं तिथे मीडिया फसलेला आहे. मंडळी, तुम्हाला आठवतंय ज्या वेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस मेट्रोचं उद्घाटन होणार होतं. मेट्रोसाठी काम कोणी केलं तर फडणवीस यांच्या 2014च्या सरकारमध्ये झालं. आणि उद्घाटन कोण करणार होते? udhavthakarey. त्यावेळेस फडणवीस यांना साधं निमंत्रणही देण्यात आलं नव्हतं. अशा वेळेस फडणवीस यांनी काय केलं? नेमके त्याच वेळेस राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharadpawar हे आजारी होते. फडणवीस त्याच दिवशी, ज्या दिवशी उद्घाटन होतंय त्याच दिवशी उठले, तडक उठले. फडणवीस विरोधी पक्षनेते होते त्यावेळेस, आणि ते सरळ सिल्वर ओकला गेले आणि तिथे त्यांनी sharadpawar यांची भेट घेतली. मंडळी, उद्घाटनाची बातमी 2 मिनिटंही नाही, हेडलाईन्स कुठल्या झाल्या? फडणवीस शरद पवारांना भेटले, ह्या हेडलाईन झाल्या. उद्घाटनाच्या ती बातमी किल झाली, मेली. अशा प्रकारे फडणवीस यांना चांगलं माहिती आहे की मीडियाला कसं खेळवायचं, आणि तेच नेमकं त्यांनी करून दाखवलं ज्यावेळेस ते म्हणाले की शिंदे आणि पवार यांच्यासोबत योग्य संवाद नाहीये, तेच त्यांनी केलं. मीडियाला हेडलाईनची अपेक्षा होती. युतीमध्ये अगदी खडा जरी म्हणजे काही आपलं खुट्ट जरी झालं तरीही मीडिया ते हेडलाईन करणार. इथे तर फडणवीस स्वतःच सांगत होते की आमच्यात संवाद नाहीये. ही हेडलाईन देण्यासाठी फडणवीस असं बोलले. मीडियाला चक्क फडणवीसांनी मामा बनवला. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, lakshyavedh आणि आर्यावर्त हे दोन्ही चॅनल माझे आहेत. lakshyavedhच्या मध्ये काही कारणाने माझे नोटिफिकेशन, व्हिडिओचे नोटिफिकेशन जात नव्हते आणि त्यामुळे कोणाशी भांडायचं, कशाला भांडायचं, त्यापेक्षा मी एक वेगळा चॅनल सुरू केला आर्यावर्त.
आर्यावर्तमध्ये देखील हाच व्हिडिओ असणार आहे. त्या चॅनलला तुम्ही जास्तीत जास्त लाईक करा, जेणेकरून इथून नोटिफिकेशन नाही आलं तर तिथून नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्हाला माझे व्हिडिओ बघायला मिळतील. धन्यवाद.